तर मित्रांनो रात्री आलो आहे, तर रात्री पावसात खूप भिजलो मी. तर हे बघा पूर्ण कपडे ओले झाले माझे, केस बीस ओले झाले, थंडी पण खूप वाजते. तर आता कपडे वगैरे काढतो आणि चहा वगैरे पितो मस्त. तर वल्ले पण खूप झाले कपडे, तर पैसे भिजले माझे. पैसे भिजल्यानंतर हे बघा कपडे काढून ठेवले. आता मी आता चहा ठेवतो. तर इकडे पातेल्यात चहा ठेवला आहे मी, तर चहा पितो आणि नंतरून जेवण वगैरे करतो, नाश्ता करतो आणि झोपतो. तर खूप ओलं झालं, थंडी पण खूप वाजते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे आठ तेरा झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर काल रात्री भरपूर पाऊस झाला. नऊ वाजल्यापासून पाऊस चालू झाला होता, ते दहा वाजेपर्यंत कंटिन्यू पडत होता. एकदम मुसळधार पाऊस पडत होता. तर रस्त्याने सर्व पाणी वाहत होतं. तर काल मी पूर्ण भिजलेलो होतो. तर रात्री मी साडेदहा वाजता आलो. तर कपडे आता धुवून काढले मी, तो रात्रीचे ओले कपडे आता धुवून काढले, बाहेर वाळत टाकले. आता नाश्ता करतो आहे. तर काल रात्री पण जेवलो नव्हतो, काल फक्त चहा बिस्किट खाल्ले होते. तर आता आता कणीस शिजवतो आहे मी, आहे माझ्याकडे कणीस.
तर मित्रांनो रात्री उरलेलं एक कणीस, म्हणजे त्या दिवशी आणले होते कणीस दोन, तर एक उरलेलं आहे ते शिजून खातो. आणि तसं माझं फ्रीजमध्ये दही पण ठेवलेलं आहे आणि बिस्किट पण आहे, फरसाण पण आहे. तर हे खाऊन नाश्ता करून निघायचं आहे कामावरती. तर शिजवतो आता कणीस. तर याच्यामध्ये कणीस शिजायला टाकले आणि इकडे चहा ठेवला आहे. आता चहा नाश्ता करायला, चहा बिस्किट.
तर मित्रांनो मला खूप कंटाळा स्वयंपाक बनवायचा, तर मी स्वयंपाक काय बनवत नाही. तर मागवायचं होतं काहीतरी नाश्त्याला, पण काय म्हटलं जाऊन दे आता आहे आज. तर अजून खरबूज पण खायचे, तर खरबूज आणि दही दोन ऑप्शन आहे. अजून एक आपल्याकडे फरसाण तर आहेच कंटिन्यू, तर तीन ऑप्शन आहे आपल्याकडे. आता हे कणीस वगैरे भरपूर नाश्ता होईल. नंतर दुपारचा बघू, दुपारचं बाहेर वडापावच खाईन. तर काल पण वडापाव आणि समोसा खाल्ला होता. तर पाववडा खूप तेलकट असतो, पाववडाच घेतला होता वाटतं मी. तर पाव पावात खूप तेल असतं, त्याच्यामुळं थोडा चेंज करावं लागणार आहे. नाही तर आज साबुदाणा वडा खाईन. आणि उद्याचं बघू, उद्या स्वयंपाक बनवला तर बनवन, कारण रोज रोज बाहेरचं खाणं पण चांगलं नाही आहे. तर बघू. तर माझा हा सर्वत्र इकडे पसारा आहे आणि इकडे आपली चालू आहे टी व्ही. इथे घेतला आहे ब्लॅक टी आणि खातो आहे मॉम्स मॅजिक बिझिक बिस्किट. तर मॉम्स मॉम्स मॅजिक बिस्किट. तर फायनली कणीस शिजले, आता नाश्ता करतो. तर मित्रांनो आता कणीस वगैरे खातो आणि दही वगैरे खातो आणि निघतो. अकरा आज अकरा वाजता गिग बुक केले. तर आज पाऊस यायला नको, काल भरपूर पाऊस आला, तर आज पण यायची शक्यता आहे, पण नाही यायला पाहिजे दोन तीन दिवस, कारण चौदा ते पंधरा तारखेपर्यंत पाऊस सांगितला आहे. बघू आता. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.